नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित व्यक्तींना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा महाराष्ट्र शासनाचा तातडीची मदत असणारा जी आरबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर मग व्हिडिओ पाहू. मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने नुकताच झालेल्या अवकाळी पावसामध्ये मदत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीत होणाऱ्या घरांच्या पडझडीच्या अनुषंगाने घराच्या दुरुस्तीकरता किंवा पुनर्बांधणीकरता आपत्तीग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत करण्यासाठी सर्व विभाग विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्याचा जी आर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन यांनी काढलेला आहे. बघा, यामध्ये काय स्पष्टपणे नमूद केलं आहे. राज्यात अचानक उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे होऊन त्याबाबतचा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर बाधितांना मदत वितरित करण्याचा बराच कालावधी जातो. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या घरांच्या पडझडीच्या अनुषंगाने घराच्या दुरुस्तीकरता अथवा पुनर्बांधणीकरता आपत्तीग्रस्तांना तातडीने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार आर्थिक मदत करण्यासाठी सर्व विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे यापुढे जर तुमचं म्हणजे आर्थिक नुकसान झालं असेल, घर पडझ पडझड झाली असेल तर ते पंचनामे होऊन ती मदत शासनाला कळवणे आणि त्यानंतर ती मिळणे ही प्रक्रिया आता सुलभ होणार आहे. यामध्ये तुमच्या घराच्या पंचनामा झाल्यानंतर जिल्हाधिकारी स्तरावरून ती मदत तुम्हाला लवकरात लवकर मिळ मिळणार आहे. यासाठी शासनाने निधीची तरतूद केली आहे. यामध्ये कोणत्या विभागाला किती निधीची तरतूद केली हे आपण पाहणार आहोत. कोकण विभागास पाच कोटी रुपये, पुणे विभागास बारा कोटी रुपये, नाशिक विभागास पाच कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागास बारा कोटी रुपये, अमरावती विभागास पाच कोटी रुपये आणि नागपूर विभागास दहा कोटी रुपये असे एकूण एकोणपन्नास कोटी इतका निधी बिम्स प्रणा प्रणालीद्वारे संबंधित विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, नैसर्गिक आपत्तीमध्ये घराची पडझड झाल्यास घराच्या दुरुस्तीकरिता अथवा पुनर्बांधणीकरता आपत्तीग्रस्तांना द्यावयाची मदत हा निकष त्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. जर या अवकाळी पावसामध्ये जर तुमच्या घराचं नुकसान झाले असेल किंवा पडझड झाली असेल तर आता त्याचा पंचनामा होऊन विभागीय स्तरावरून लवकरात लवकर मदत आपणास मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.